नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण उपवासाचे पदार्थ करणार आहोत. त्यासाठी इथे अर्धा किलो रताळी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. त्याच्यावरती खूप माती असते, त्याच्यामुळे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याखाली रताळी धुवून घ्यायची आणि वरची सगळी इथे सालं काढून घेतलीत. सालं काढल्यानंतर ही रताळी मोठ्या खिसणीवरती खिसून घ्यायची आहेत आणि पुन्हा पाण्यामध्ये घालून ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडत नाहीत. आता ही पाण्यामध्ये मी घालून ठेवलीत रताळी. तोपर्यंत गॅसवरती एक पॅन गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे एक अर्धा वाटी घेतलेले आहेत आणि ते तुपामध्ये शेंगदाणे चांगले खरपूस तळून घेतलेले आहेत. इथे हलकेसे सोनेरी झालेले आहेत. त्यानंतर हे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच तुपामध्ये मी इथे अर्धा चमचा जिरे घातलेत. जिरे जर तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. छान तुपामध्ये फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या इथे चिरून घातलेल्या आहेत, त्या चांगल्या इथे तळून घ्यायच्यात आपल्याला तुपामध्ये. त्यानंतर आपण जो रताळ्याचा किस घेतलेला होता, केलेला होता, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. चांगला हाताने पिळून तो कोरडा किस याच्यामध्ये घालायचा आहे. पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे व्यवस्थित आपल्याला हा रताळ्याचा किस मिक्स करून झालेला आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे रताळी छान अगदी मऊसूत अशी शिजतात. आता एक 7-8 मिनटं झालेली आहेत. आपण ही रताळ्याचा किस बघू शकता, अगदी मऊसूत झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मी सेंदवचं मीठ घातलेलं आहे, जे उपवासाला चालतं. त्यानंतर इथे साखर घालायची आहे चवीनुसार आणि अर्धा लिंबू इथं पिळलेला आहे. लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा म्हणजे आंबट गोड अशी चव खूप छान लागते ह्या रताळ्याच्या किसला. आणि उपासाला हा पदार्थ अगदी पोटभरीचा असा मस्त होतो, चवीला पण तितकाच छान लागतो. बरेच वेळा साबुदाण्याची खिचडी खाऊन खूप कंटाळा आला असेल तर हा किस करायला काही हरकत नाही, मस्त लागतो. वरतून कोथिंबीर घालायची, कोथिंबीर उपासाला चालत असेल तर घाला. त्यानंतर तळलेले शेंगदाणे घालायचे, पुन्हा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. मस्त आपला हा रताळ्याचा किस तयार झालेला आहे. वरतून ओलं खोबरं घातलेलं आहे. चला मग आता लगेच दुसरा प्रकार बघूया. आता आपण इथे साबुदाणा न भिजवता झटपट वडे करणार आहोत. त्यासाठी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 कप मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला चांगला इथे भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे हा साबुदाणा हलका होतो आणि त्यामुळे आपण जे साबुदाण्याचे वडे करणार आहोत तेही अगदी कुरकुरीत आणि हलके असे होतात. हलकासा कोमटसर झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचे. अगदी गरम ग्राइंड करायचं नाही, नाहीतर पाणी सुटतं. त्यानंतर मी त्या चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये हे सगळे आपण पावडर केलेला साबुदाणा गाळून घ्यायचा आहे. काही जाडसर जर खडे राहिले असतील तर ते पुन्हा मिक्सरमध्ये घालायचे आहेत पुन्हा आणि ते पुन्हा एकदा ग्राइंड करून घ्यायचे. या प्रकारे मी दोनदा इथे मिक्सरमधनं हे सगळं ग्राइंड करून घेतलं आहे आणि याचं साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे इथे.
ते इथं हे पीठ साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये एक मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि हे मिक्सरमधनं ग्राइंड करून ह्याचा एक ठेचा तयार करून घेणार आहे. या प्रकारे याचा एक ठेचा तयार करून घेतलेला आहे आणि इथे एक मोठा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. आपण जे साबुदाण्याचं पीठ आपण घेतलेलं आहे त्यामध्येच हा बटाटा मी किसून घेतलेला आहे. इथे या प्रकारे इथे आता बटाटा इथे किसून झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे सेंदवचं मीठ घातलेलं आहे आणि आपण मिरची, जिरे, आल्याचा जो ठेचा तयार करून घेतला आहे तो याच्यामध्ये सगळा घातला. त्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता लागत नाही, कारण आपण जो बटाटा अगदी मऊसूत शिजवलेला असतो त्याच्यामध्ये, त्यामुळे तेवढ्या पाण्यावरतीच हे पीठ चांगलं भिजलं जातं. पाणी घालायची आवश्यकता लागत नाही. पण जर समजा तुमचं अगदीच पीठ कोरडं वाटलं तर एखाद दोन थेंब तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता, फारशी पाण्याची गरज लागत नाही. त्यानंतर या प्रकारे याचे लहान लहान मी गोळे करून घेतलेत, भजीच्या आकाराचे केलेले आहेत. तुम्ही जरा जाडसर किंवा मोठे केले तर अगदी वड्यासारखे मोठे पण होतात. मी इथे लहान लहान असे वडे तयार करून घेते. या प्रकारे इथे सगळे आता मी गोळे तयार करून घेते आणि जरासे असे प्रेस करून घेते, म्हणजे त्याला मस्त असा वड्यासारखा आकार येईल. या प्रकारे इथे सगळे तयार झालेले आहेत आणि इथे मी गॅसवरती तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर सगळे वडे याच्यामध्ये एक एक करून सोडायचे आणि आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. या प्रकारे झटपट हे वडे तयार होतात. मुख्य म्हणजे आपण साबुदाणा इथे भिजवलेला नव्हता, न साबुदाणा भिजवता झटपट आपल्याला साबुदाण्याचे वडे खायचे असतील तर मस्त असे हे पटकन तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त अगदी सोनेरी असे क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूला उलटपालट करून घ्यायचे आणि मस्त तळून घ्यायचे दोन्ही बाजूला. झटपट हे वडे तयार होतात. तुम्ही याला भजीसुद्धा म्हणू शकता साबुदाण्याची किंवा वडे म्हणू शकता. तितक्या साबुदाण्याच्या वड्यासारखीच मस्त चव येते आणि तितकेच ते कुरकुरीत होतात आणि अगदी कमी तेलकट असे होतात. झटपट आपण इथे पुढचा प्रकार करणार आहोत. गूळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू करणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथं लोखंडी कढईमध्ये मी ते भाजून घेते आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे सतत हलवत शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मोठा गॅस करून झटपट भाजायचे नाहीत, नाहीतर ते आतमध्ये कचकट राहतात शेंगदाणे आणि तेवढे चवीला चांगले लागत नाहीत. म्हणून स्लो गॅसवरती मी 10 मिनटं हे शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत, अगदी डाग पडेपर्यंत. त्यानंतर आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया. काढून घेऊन आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस आपले शेंगदाणे इथे भाजून झालेले आहेत, काढून घेतलेले आहेत. थंड करून ह्याच्यावरची आपण अर्धवट सालं काढून घ्यायचेत, पूर्णपणे सगळी सालं काढायची नाहीत, कारण सालीमध्ये पण खूप पौष्टिकता असते. या प्रकारे मी अर्ध्या शेंगदाण्याची इथं सालं काढून घेतलेली आहेत. आता मिक्सरचा एक जार घेतला, त्याच्यामध्ये 1 कप मी भाजलेले हे शेंगदाणे घेतलेले आहेत.
आता पहिल्यांदा मिक्सरमधनं आपल्याला हे पल्स मोडवरती अगदी बंद चालू करत जाडसर असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये 1 कप इथे मी किसलेला गूळ घेतलेला आहे. 1 कप शेंगदाणे, त्याच्यासाठी 1 कप गूळ घ्यायचा आणि हे दोन्ही आता मिक्सरमध्ये जाडसरच ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, रवाळ असं हे मिश्रण व्हायला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा लाडू करू तेव्हा त्याची टेस्ट खूप तोंडामध्ये चांगली लागते आणि टाळ्याला आपले हे लाडू चिकटत नाहीत. आता हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून झालेलं एका डिशमध्ये काढून घेऊया. ह्याच्यामध्ये तूप वगैरे घालायची आवश्यकता लागत नाही. तुम्हाला स्वादासाठी इथे वेलची पावडर किंवा तूप घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला हे गूळ शेंगदाण्याचे लाडू असेच खूप आवडतात. शेंगदाण्यामध्ये ओरिजिनल त्याचं स्वतःचं तेल असतं, त्याच्यामुळे हे लाडू वळताना आत्ता जरी हे मिश्रण कोरडं दिसलं तरीसुद्धा हे लाडू भराभरा वळले जातात आणि त्याचं तेल सुटत जातं. तुम्ही बघू शकता मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. या प्रकारे इथे मी गूळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू तयार करून घेते. उपासाला तर चालतात, पण अदल्यामधल्या वेळेमध्ये मुलांना तुम्ही एक लाडू खाऊसाठी म्हणून देऊ शकता किंवा टिफिनमध्ये देऊ शकता. झटपट होतात आणि अतिशय असे हे पौष्टिक असे हे लाडू होतात. आता या प्रकारे मी सगळे लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त हे उपासाला चालणारे गूळ शेंगदाण्याचे झटपट लाडू तयार झालेले आहेत. मला मी आता एक लाडू इथे ब्रेक करून दाखवते. जेवढे बाहेरून छान दिसत आहेत तेवढेच आतमधनंही रवाळ ते झालेले आहेत. चला मग आता पुढचा प्रकार आपण इथे करूया. इथे मी आता पहिल्यांदा वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी आणि बटाट्याची भाजी करणार आहेत. अगदी पोटभरीचा असा हा नाश्ता होतो. वरीचा भात करण्याकरता 1 वाटी वरी घेतलेली आहे, जिरे घेतलेत, मीठ घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीने झटपट हा वरीचा भात तयार होतो. 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप इथं हलकंसं वितळलं आणि गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत. जिरे तुपामध्ये चांगले फुलून घ्यायचे आहेत आणि परतवून घ्यायचे आहेत. जिरे चांगले फुललेत त्यानंतर ह्याच्यामध्ये वरीचे तांदूळ घातलेले आहेत. वरीचे तांदूळ ह्याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा स्वच्छ वरीचे तांदूळ धुवून नितळून घ्यायचे आहेत आणि जरा कोरडे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. इथे गरम पाणी पण मी गॅसवरती तापत ठेवलेलं आहे आपण, कारण ह्या वरीच्या भातामध्ये गरम पाणी घालणार आहोत, त्याच्यामुळे लवकर शिजतं आणि तेवढाच मोकळा पण होतो. या प्रकारे आता एक 5 मिनटं झालेली आहेत. मी चांगला हा वरीचे तांदूळ परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता लगेच ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे हा चांगला फुलतो. तुम्ही बघू शकता असा मस्त असा हा वरीचा तांदूळ फुलतो आणि त्याचबरोबर शिजायला एक 5 ते 7 मिनिटातच लगेच शिजतो. खूपसा वेळ लागत नाही, पटकनच होतो हा. त्यामुळे वरीचा भात जेव्हा आपण करतो तेव्हा या प्रकारे गरम पाणीच घालायचं. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करायचं आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकून ठेवून एक 10 मिनटं वाफ येऊ द्यायची.
इथे 5 ते 7 मिनटंच झालेली आहेत. आपण काढून चेक करूया. इथे बघू शकता मस्त असं पाणी सगळं आटलेलं आहे आणि मस्त मोकळा असा हा वरीचा भात तयार झालेला आहे. मोकळा सळसळीत असा वरीचा भात तयार झालेला आहे. आता आपण लगेच शेंगदाण्याची आमटी करूया. मिक्सरचा जार इथे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. 1 चमचा होईल एवढं लाल तिखट घातलेलं आहे. हे अगदी प्लेनवालं नुसतं मिरचीचं तिखट आहे जे उपासाला चालतं. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मिक्सरमध्ये मी याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि लगेचच इथे मी गॅसवरती एक पातेलं गरम करून घेतले. त्याच्यामध्ये 1 चमचा मी साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत. जिरे उपासाला चालत नसतील तर स्किप करू शकता. छान जिरे फुलल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमधनं शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सगळी ह्याच्यामध्ये घालायची आहे. मिक्स करून घ्यायची आहे फोडणीमध्ये चांगली. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घातले. मिक्सरच्या भांड्यातच ते भांडं विसळून पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे चवीनुसार साखर पण घातलेली आहे आणि इथे मी 1 वाटी 1 कप होईल एवढं मी ताक घातलेलं आहे. आंबटवालं जे ताक असतं ना ते घालायचं. 1 चमचा इथे लाल तिखट घातलेलं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. ताकामुळे या आमटीला मस्त अशी चव येते. थोडंसं हे मला घट्टसर वाटलं म्हणून एक अर्धा ग्लास याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. परत पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त याला उकळी आलेली आहे आणि आपली इथे शेंगदाण्याची ही आमटी तयार झालेली आहे जी उपवासाला चालते. तुमच्यात जर कोथिंबीर चालत असेल तुम्ही कोथिंबीरही याच्यामध्ये घालू शकता, मस्त अगदी होते. त्यानंतर लगेच आपण इथे बटाट्याची भाजी करून घेऊया. पॅनवरती 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे चांगले इथे फुलून घेतलेले आहेत, परतून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत चवीनुसार आपल्या. मी इथे 3 ते 4 मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. चांगल्या मिरच्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये मी इथे बटाटे, उकडलेले बटाटे ना बारीक चिरून घेतलेत आणि ते घातलेले आहेत. बटाटे तुम्ही हाताने कुस्करून पण घालू शकता किंवा या प्रकारे चिरून घालू शकता. आणि ह्या जिरे आणि मिरचीच्या फोडणीमध्ये व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लगेच ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे, कारण आपण इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत त्याच्यामुळे ही भाजी व्हायला अगदी झटपट होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे मी कूट घातलेला आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त आपली ही बटाट्याची भाजी तयार होते. 1-2 मिनटं मी वरती झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे मीठ आणि साखर चांगली विरघळते आणि मस्त याचा वास छान येतो भाजीला. झाकण काढून घेतलेलं आहे 2 मिनिटांनी. मस्त आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे उपवासाची. आपले इथे तिन्ही पदार्थ लगेच तयार झालेले आहेत. वरीचा भात, शेंगदाण्याची मस्त आमटी आणि बटाट्याची भाजी. उपवासाचे आपले सगळे पदार्थ इथे तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.